लाजू नको मनी तुला काय हवे सांग ना, लाजू नको मनी तुला काय हवे सांग ना. पहिली वहिली खेप ना ग, पहिली वहिली खेप ना, पहिली वहिली खेप ना ग, पहिली वहिली खेप ना. 3 महिने संपले मळमळ थांबली, 3 महिने संपले मळमळ थांबली. चौथ्याची सावली संपून गेली, संपून गेली. पाचवा लागला हुर हुर जीवाला, पाचवा लागला हुर हुर जीवाला. पहिली वहिली खेप ना ग, पहिली वहिली खेप ना, पहिली वहिली खेप ना ग, पहिली वहिली खेप ना. लाजू नको मनी तुला काय हवे सांग ना, लाजू नको मनी तुला काय हवे सांग ना. पहिली वहिली खेप ना ग, पहिली वहिली खेप ना, पहिली वहिली खेप ना ग, पहिली वहिली खेप ना. गर्भाचे तेज ते सातव्यात चढले, गर्भाचे तेज ते सातव्यात चढले. आताही सगळे गणगोत सगळे, आताही सगळे गणगोत सगळे. कौतुक करती सर्वजण मिळूनी, कौतुक करती सर्वजण मिळूनी. पहिली वहिली खेप ना ग, पहिली वहिली खेप ना, पहिली वहिली खेप ना ग, पहिली वहिली खेप ना. लाजू नको मनी तुला काय हवे सांग ना, लाजू नको मनी तुला काय हवे सांग ना. पहिली वहिली खेप ना ग, पहिली वहिली खेप ना, पहिली वहिली खेप ना ग, पहिली वहिली खेप ना. 9 मास होताच बाळरत्न जन्मले, 9 मास होताच बाळरत्न जन्मले. बाळरत्न जन्मले हो बाळरत्न जन्मले, बाळरत्न जन्मले हो बाळरत्न जन्मले. बाळ हे भाग्याचे होणे हीच मनी कामना हो, बाळ हे भाग्याचे होणे मनी हीच ही कामना. लाजू नको हीच मनी कामना, लाजू नको मनी तुला काय हवे सांगना, लाजू नको मनी तुला काय हवे सांगना. पहिली वहिली खेप ना ग, पहिली वहिली खेप ना, पहिली वहिली खेप ना ग, पहिली वहिली खेप ना. लाजू नको मनी तुला काय हवे सांगना, लाजू नको मनी तुला काय हवे सांगना.